नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कांद्याच्या पातीचा मस्त अशा नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर यासाठी मी एक जुडी कांद्याची पात घेतली आहे आणि याला छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये भरपूर अशी माती राहते. आणि आज आपण कांद्याचा पांढरा भाग आणि हिरवा भाग दोन्ही याचा वापर करून घेणार आहोत. तर यासाठी मी इथे छान असं बारीक बारीक आधी याला कट करून घेते. तर बघू शकता या पद्धतीने पांढरा आणि हिरवा असा दोन्ही वेगवेगळा असा मस्त कट करून घ्यायचा आहे. तर जितका बारीक होऊ शकते तितका बारीक याला कट करून घेणार आहोत. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी जर आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता इथे मस्त असं मी इथे दोन्ही जो कांदा आहे तो असा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये आधी पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेते आहे. जे आपण चपातीला वापरतो तेच हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि सोबतच यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे बेसन. तर बेसननी मस्त असा खमंग नाश्ता बनतो. आणि सोबतच आपण याच्यामध्ये घालणार आहोत ओवा. तर या पद्धतीने हातावर कुचकरून घालायचं आहे. आणि यासोबतच मी याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी सुद्धा घालते, म्हणजे खायला अगदी मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी 1 चमचा भरून तेल घालायचं आहे. आणि आधी याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. तर जसं आपण चपातीला मळतो तसंच अगदी पीठ मळून घ्यायचं आहे, खूप जास्त असं घट्ट नाही मळायचं आहे. तर थोडंसं असं नरमच पीठ आपण इथे मळून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी पीठ जे आहे ते असं मस्त नरम असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊया साईडला. आणि दुसरीकडे मी इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपण 1 चमचा भरून तेल घालणार आहोत. सोबतच अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. अगदी थोडंसं आपण हिंग सुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. एकदा याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला लसूण. तर तुम्ही जर लसूण नसेल खात तर त्याला तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. सोबतच मी किसून घेतलेलं अद्रक घेतलं आहे. मस्त याचा फ्लेवर येतो, नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. तर तिखट तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे एकच हिरवी मिरची घेतली आहे आणि सोबतच 1 चमचा भरून बडीशेप घेतली आहे. याच्यामध्ये सौंफचा फ्लेवर एकदम मस्त लागतो. आणि आता याला छान असं 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर खूप जास्त याला डार्क नाही करायचं आहे. तर या पद्धतीने मी याला 2 मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत जो आपण पांढरा भाग कांद्याचा कापून घेतला होता तो आधी घालून घ्यायचा आहे. तर आता आपण याला या पद्धतीने थोडंसं हाताने कुस्करून घेऊया आणि याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
याला छान असं परतून घेऊया आता. तर इथे 2 ते 3 मिनिटं मस्त असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे थोडंसं हलकं सॉफ्ट होत नाही तोपर्यंत. तर बघू शकता कांदे हलके हलके सॉफ्ट झाले आहेत, खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे इथे. आणि या पद्धतीने आपण स्पेस करून घेणार आहे मध्ये. आणि याच्यामध्ये घालणार आहे मी अर्धा वाटी बेसन. आता बेसनला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आपण कांद्याबरोबरच याला मस्त असं भाजून घेणार आहोत. तर बेसन अजिबात कच्चं राहायला नाही पाहिजे, म्हणजे मस्त असं भाजलं गेलं पाहिजे. तर जोपर्यंत याचा छान असा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर मला इथे 4 ते 5 मिनिटं याला भाजायला लागली होती. तर बघू शकता या पद्धतीने भाजून घेणार आहोत. आता छान असा कलर चेंज झाला आहे, आपलं बेसन जे आहे मस्त असं भाजून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कांद्याची पात, जी आपण मस्त अशी बारीक कापून घेतली होती ती सगळी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर आपण इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलाय, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घेणार आहे आणि अर्धा चमचा भरून धने पावडर. सोबतच मस्त चटपटीत टेस्ट यासाठी मी इथे आमचूर पावडर घेतलाय अर्धा चमचा आणि सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं ड्राय दिसतंय, पण जशी जशी कांद्याची पात शिजेल तसं तसं त्याला जे पाणी सुटेल त्याने हे मस्त असं ओलसर होईल, कारण कांद्याच्या पातीमध्ये भरपूर असं पाणी असतं. तर आता छान याला आपण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता बाइंडिंग अशी मस्त अशी बाइंडिंग आली आहे याला आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला झाकून छान शिजू देऊया. तर मी इथे कमी गॅस करून इथे 3 ते 4 मिनिटं छान याला कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. म्हणजे जे बेसन आहे ते आपलं छान शिजलं गेलं पाहिजे. तर मी इथे 3 ते 4 मिनिटं याला छान शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघून घेऊया. तर बेसन छान असं शिजलं आहे. आता आपण याला एकदम मिक्स करून घेणार आहोत. मस्त असा खमंग सुगंध येतो याचा. तर खायला पण खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करून बघा. तर या पद्धतीने याला छान मिक्स करून झालंय. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर मी ते बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते आणि परत याला एकदा मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि आपण जे पीठ मळून ठेवलंय ते बघून घेऊया. तर बघू शकता पीठ पण आपलं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. याला एकदा असं हाताने सॉफ्ट करून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल घालून घेऊया याच्यावरून. तर आजचा स्पेशल thanks जातोय सुरेखाताई विरार पालघर आणि पूजा मोरे शहापूर यांना. तर thank you so much for watching videos.
तुम्ही सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही माझे व्हिडिओज कुठून बघतायत ते. तर आता इथे बघू शकता पीठ आपलं छान असं सॉफ्ट करून झालेलं आहे आणि जे आपण हे सारण भरून घेतलं होतं ते सुद्धा मस्त असं थंड झालं आहे. तर हाताने या पद्धतीने आपण याचे गोळे बनवून घेणार आहोत आधी. तर या पद्धतीने छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजेत तसे तुम्ही इथे बनवू शकता. तर या पद्धतीने मी इथे आधी सगळे गोळे जे आहेत ते बनवून घेतलेले आहे आणि आता आपण पिठाचा एक गोळा तोडून घेणार आहोत. तर जसं आपण पराठ्याला करतो तसाच गोळ्याचा साईज घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण याला मस्त असा वाटीसारखा शेप देणार आहोत. आणि आता याच्यामध्ये आपण जो गोळा बनवून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि या पद्धतीने याला पॅक करून घ्यायचा आहे. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर या पद्धतीने पॅक करून घेणार आहोत. तर आता एका बोर्डवर याला लाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपण गव्हाचं पीठ याच्यावर टाकून घेणार आहोत. वरून सुद्धा थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि आधी आपल्याला या पद्धतीने हातानेच याला थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे आतलं जे सारण आहे हे सगळीकडे मस्त असं पसरलं जाईल. आणि आता आपण याला लाटण्याने अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप जास्त प्रेस नाही करायचं आहे. तर हलक्या हाताने या पद्धतीने लाटून घेणार आहोत. स्टफिंग मस्त अशी सगळीकडे पसरल्या जाते आणि अजिबात फाटत नाही. तुम्ही याला कितीही पातळ करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी याला छान असं लाटून घेणार आहे. तर पराठे जे आहेत थोडेसे असे जाडसरच चांगले वाटतात. तर आता आपण याला शेकून घेणार आहोत. तर मी इथे तवा गरम करायला ठेवला होता, याच्यावर आपण आपला पराठा टाकून घेणार आहोत आणि एकदा एका साईडला झाल्यानंतर दुसऱ्या साईडला टर्न करून घेणार आहोत. तर आता मी याच्यावर एक चमचा भरून तेल घालते. तर तुम्ही तुपाचा किंवा बटरचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि परत दुसऱ्या साईडला टर्न करून घेणार आहोत. म्हणजे असं दोन्ही साईडला मस्त असं भाजून घ्यायचं आहे पराठ्याला आणि मस्त असा खमंग असा पराठा बनतो अगदी आणि खायला अगदी मस्त लागतो. जर तुम्ही हे सारण रात्रीच बनवून ठेवलं तर तुम्ही हे मुलांच्या टिफिनवर सुद्धा बनवू शकता. तर बघू शकता मस्त असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर सगळीकडे असा मस्त शेकून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त असा शिजला जाईल. तर बघू शकता पराठा आपला बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असा खमंग हा पराठा झालेला आहे. तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. अगर चटणी नसेल तर तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता, कारण याची जे स्टफिंग आहे ते अगदी मस्त लागते खायला. तर बघू शकता सगळीकडे मस्त अशी आपली स्टफिंग जी आहे पसरलेली आहे. तर मस्त असा खमंग नाश्ता तयार झाला आहे अगदी कमी तेलाचा. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.